स्वतःला इतकं बदला की दुनिया पाहतच राहील. नंबर एक, नेहमी लक्षात ठेवा, जिथे आपल्याला बोलावलं नाही तिथे आपण कधीही जायचं नाही. नंबर दोन, ज्या गोष्टी स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही त्या गोष्टी आपणहून कधीच कोणाला विचारायच्या नाहीत. नंबर तीन, ज्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलावलं जाईल तिथे तर आधी जायचं नाही, कारण तुम्हाला तिथे बोलावण्याची कोणाचीच इच्छा नसते. त्यामुळे तिथे जाऊन स्वतःचे महत्त्व कमी करून घेऊ नये. नंबर चार, आयुष्यात दोष देत राहू नका. जीवनामध्ये असे काहीतरी करून दाखवा की जे लोक तुम्हाला आज सोडून गेले आहेत त्यांना नंतर या गोष्टीचा पश्चाताप होईल. नंबर पाच, जीवनामधील काही जखमा अशा असतात की ज्या दिसत नाहीत, परंतु याचा अर्थ असा नाही की त्या दुखत नाहीत. नंबर सहा, आयुष्यात नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत नाहीत. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध करावे लागते. नंबर सात, संघर्ष करताना माणूस नेहमी एकटाच असतो, पण यश मिळवल्यानंतर संपूर्ण जग त्याच्याबरोबर असतं. नंबर आठ, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्या ज्या लोकांवर जग हसले आहे त्या त्या लोकांनी इतिहास रचला आहे. नंबर नऊ, ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिले जात नाही त्या ठिकाणी कधीच जाऊ नका आणि जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत स्थान देऊ नका. पण तुम्ही याच्या उलट करता. जे व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करतात तरीही तुम्ही सारखे सारखे तिथेच जाता, अशी व्यक्ती तुमची कधीच कदर करत नाही. नंबर दहा, आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्यायला शिका. स्वतःचे महत्त्व ओळखा आणि त्यानुसार लोकांबरोबर वागा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.